शेतकऱ्यांसाठी आधुनिक शेतीच्या दिशेनं महत्त्वाचं पाऊल उचलत महाधन कंपनीनं कापूस पिकासाठी भव्य पीक तपासणी कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमात कृषी क्षेत्राच्या प्रगत तंत्रांची माहिती आणि खत व्यवस्थापनाचं मार्गदर्शन करण्यात आलं.
या उपक्रमाद्वारे शेतकऱ्यांना कापूस पिकांवर क्रॉपटेक आठ एकवीस एकवीस या खतांचा होणारा परिणाम सादर करण्यात आला. तसंच आधुनिक तंत्रज्ञानावर आधारित खत व्यवस्थापन पद्धतींचं प्रात्यक्षिक दाखवण्यात आलं. महाधनचे अधिकारी आणि कृषीतज्ञ या कार्यक्रमाला उपस्थित होते आणि त्यांनी शेतकऱ्यांशी थेट संवाद साधला. त्यामुळे शेतकऱ्यांना आधुनिक शेतीच्या नवीन शक्यता आणि खत वापरासाठी वैज्ञानिक दृष्टिकोन समजून घेण्याची संधी मिळाली. हा कार्यक्रम खंडाळा पारशिवनी येथील योगेश गोनमारे यांच्या शेतात आयोजित करण्यात आला होता. महाधनचा हा उपक्रम शेतकऱ्यांच्या प्रगती आणि उत्पादकता वाढवण्याच्या दिशेनं एक प्रेरणादायी पाऊल ठरलं. महाधनची प्रमुख उत्पादनं क्रॉपटेक आठ एकवीस एकवीस आणि बेन्सल्फ सुपरफास्ट हे देखील या कार्यक्रमात सादर करण्यात आले. या कार्यक्रमात महाधन कंपनीचे कार्यकारी उपाध्यक्ष रघुनाथ नेवसे, राष्ट्रीय प्रशिक्षण प्रमुख गहिनीनाथ ढवळे, विभागीय व्यवस्थापक प्रदीप गुंजाळ, क्षेत्र विक्री व्यवस्थापक परिजित घिके आणि nagpur विभागाची संपूर्ण महाधनची चमू उपस्थित होती.
मी क्रॉपटॉप हे जे खत आहे आठ एकू आठ एकवीस एकवीस हे तीन वर्षापासून वापरत आहे आणि त्याचा मला चांगला रिझल्ट आहे.
कुठल्या कुठल्या पिकावर वापरलं होतं?
आम्ही कपाशीवरती वापरला आहे, तर मला कपाशीशिवाय आम्ही दुसऱ्या याच्यात नाही वापरलं सध्या, पण चांगला रिझल्ट आहे. आणि आज जे इथं आम्ही पाहत आहोत हे याच्यामध्ये जो फरक आहे हे खरं आहे आणि शेतकऱ्यांनी हे जास्तीत जास्त वापरून आपला उत्पन्न वाढवावं, आपला चांगला नफा घ्यावा अशी माझी विनंती आहे.
माझ्या एका एकरामध्ये मी प्रॉ क्रॉपटेकचं नियोजन केलेलं आहे. यामध्ये दोन टप्पे केलेले आहे, एक सामान्य खत, एक क्रॉपटेक. क्रॉपटेकमध्ये फुलांची संख्या, बुडांची संख्या, बुडांचं वजन भरपूर प्रमाणात आहे. जो शेतकऱ्यांना ग्रीनिशपणा असतो, क्रॉपटेकचा खतामुळे काय प्रकार होतो बा आणि सामान्य खतामुळे काय काय प्रकार होतो, तो आज मी माझ्या शेतामध्ये अनुभवलेला आहे. त्याचं उत्पाद उत्पन्न सरासरी मला चांगलं झालेलं आहे. उत्पन्न मला सरासरी चांगलं झालेलं आहे आणि वाढ होत आहे, पुन्हा चांगलं आहे वाटल्यास. फुलांची संख्या पण अजून पण शेतामध्ये तुम्ही येऊन बघा, येणाऱ्या एक दोन तारखेपर्यंत कार्यक्रम तसाच सुरू आहे. अजून पण पर्यंत ग्रीनिशपणा शेतावर चांगली आहे, फुलांची संख्या पण चांगली आहे, सरकीचं प्रमाण चांगलं आहे, बोंडांचा फ कापसांचं वजन पण चांगलं आहे. आणि सामान्य खतामध्ये बोंडांची संख्या कमी, बोंडांचं वजन कमी आणि सरकिं सरकींची पण संख्या कमी.
ही कंपनी खताच्या उत्पादनातील अत्यंत अग्रेसर कंपनी आहे. आपण तीन प्रकारची खतं बनवतो: महाधन चोवीस चोवीस शून्य, महाधन स्मार्टेक, महाधन क्रॉपटेक. आज आपण एस्पेशली महाधन क्रॉपटेक बद्दल बोलणार आहोत. जगाच्या पाठीवर जर आपण अभ्यास केला तर कुठल्याही खतामध्ये साधारण तीन ते चार घटक असतात.
क्रॉपटेक हे एक असं खत महाधन कंपनीने निर्माण केलं आहे दोन हजार एकवीस सालापासून की जगाच्या पाठीवर आठ अन्नद्रव्य असणारं पहिलं खत आहे. महाधन क्रॉपटेकमध्ये कुठली आठ अन्नद्रव्य असतात? नत्रस्फुरद पालाश, सल्फर, मॅग्नेशियम, झिंक, बोरॉन आणि फेरस हे आठ अन्नद्रव्य पिकांच्या गरजेनुसार महाधन क्रॉपटेक आठ एकवीस एकवीसमध्ये उपलब्ध असतात. मी आपणाला गॅरंटीने सांगतो, गेल्या चार वर्षापासून ज्या ज्या शेतकऱ्यांनी कापूस पिकासाठी महाधन क्रॉपटेक आठ एकवीस एकवीस वापरलं त्यांना त्याचा निश्चित फायदा झाला. कुठल्या प्रकारचा फायदा झाला? एक, महाधन क्रॉपटेक आठ एकवीस एकवीसमुळे आठ अन्नद्रव्य मिळतात, पिकांची संपूर्ण पोषण त्याच्यामुळे होतं, समप्रमाणात सगळे न्यूट्रिएंट त्याला मिळतात, पिकाची वाढ चांगली होते, पांढऱ्या मुळ्यांची संख्या वाढली हो-, वाढते, फूल आणि पाते चांगले लागतात, सिम्पोडियल ब्रँचेस व्यवस्थित येतात, फूल पात्या आणि बोंड याची गळ कमी होते, बोंडांचं वजन वाढतं, झाड निरोगी राहतं, पानं पिवळी पडत नाहीत आणि झाडांचं चांगल्या प्रकारे पोषण होऊन तुमच्या उत्पादनात निश्चित वाढ होते.